चला हिला आश्रमला फिरायला.
कुठं?
हिला आश्रमला.
Hiwraashramला चलायचं सोना?
हो, चला.
ठीक आहे. राम राम मित्रांनो, आज आम्ही चाललो Hiwraashramला फिरायला. Hiwraashramला म्हणजे अतिशय सुंदर गार्डन आहे, ते गार्डन पाहायला चाललो आम्ही. तर लई दिवसापासून जायची इच्छा होती, पण आज चाललो आम्ही Hiwraashramला गार्डन फिरायला.
राहू दे रे बाबा, भाकरी भाजी करायला लागतात.
तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग मित्रांनो, आम्ही निघालो आता Hiwraashramला गार्डन फिरण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आम्ही फिरणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहोत कसं आहे गार्डन. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Hiwraashramला जात असताना वाटेत आम्हाला श्री क्षेत्र वलांडेश्वर संस्थान दुधा ब्रह्मपुरी हे लागते. तर तिथे दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. बोला हर हर महादेव. तर मग अशा प्रकारे हे बघा आम्ही पोहोचलो आता इथं. तर हे बघा आता समोरून एंट्री करायची आतमधून. आलो आता जवळपास आम्ही इथंच. तर हे बघा मित्रांनो, इथून आतमधून एंट्री करायची, इथून आतमध्ये जायचं आहे गार्डनमध्ये जायला. तर आता आम्ही सगळ्यात पहिले आमचा रिक्षा साईडला लावतो. तर आता आम्ही हे बघा आमचा रिक्षा इथे पार्किंग केला आहे. खूप मोठी पार्किंग आहे मित्रांनो. तर आता दिदे दिदे आम्ही आलो मित्रांनो फिरायला आता Hiwraashramला.
कारण पाहिलंय
तर बघा मित्रांनो, ह्या गेटमधून आम्हाला आतमध्ये एंट्री करायची आहे, परंतु त्या अगोदर आपल्याला तिकीट काढून घ्यावं लागतं. तर सर्वप्रथम आम्ही आता तिकीट काढून घेणार आहे. आम्ही तिकीट काढले आणि आतमध्ये एंट्री केली मित्रांनो. आता तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आम्ही फिरणार आहोत आणि तुम्हाला संपूर्ण गार्डन दाखवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगं दिदे काय दिदे
आज कर, आज करतो ते आज.
ते आत टाकू नको हा चिप्स. तर ठीक आहे, आता आम्ही जातो गार्डनमध्ये. चल बाय आरामशीर, पडशील तर म्हणा. हा
यातून जायचं का नाही?
हो चला, आता आम्ही चाललो यातून. दिदे बापरे, दिदीचं गॉगल. दिदे
तिथे उतरायचं तुला?
दिदे खाली उतरायचं का?
हो, ती चाल जा ना, बोटान धरते.
खाली सोडायचं का? ओ, चाल दिदे चाल. दिदे
आज नाही.
दिदे झोका खेळायचा का? काय इकडे? अरे पोर बाय काय खेळायला लागले.
का आपण दिदी पडशील बाहेर.
पाणी चालू.
आबी, ए आबी, आबी त्याच्या मावशीसोबत पळाला. आबी, आबी तर असा राहावं लागला जसं काय ओळखत पण नाही आपल्याला. दीदी, तुला खेळायचं ते? ते बा आबी खेळायला, आबी खेळायला तिथे. बगर चपली चाल लागली तिथे.
ते मला धरून ठेवा.
गवत आहे मस्त, काही टोचत नाही, काय नाही.
काढा तिचा. ये ये ये. अरे म्हणा.
पडा.
अरे आबीची मावशी तर काही कहती बा.
चलो चाल दीदी. दीदी, दीदी सोडी पडल का दीदीच्या?
हो बाय, लय लागते, आबीच पडला आता.
आबी, ए आबी, आबी. अ जास्त वजन टाकू, पळल बरं ते. पळल ते. ए आबी, पळू नको ना, चाल. अरे चाल चाल घरी चाल, टाइम झाला आता, चाल. दीदी, दीदी, चालायचं घरी? नाही चालायचं? ए बाळा, इकडे बाय.
इकडे गवताची कटिंग चालू आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही तुम्हाला संपूर्ण गार्डन दाखवत आहोत. कधी जर वेळ मिळाला तर खरोखर वेळ काढून अवश्य एकदा Hiwra Ashram येथे या आणि या ठिकाणाला भेट द्या. अतिशय सुंदर आहे मित्रांनो. लहान मुलांनाही खेळासाठी भरपूर काही इथं आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
बसतो आता मस्तपैकी आम्ही याच्यात. काय सोना?
जमले बापा.
दमली?
मग पोटात दुखते.
तर आबी. तर अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही आलतो Hiwra Ashramला, लय दमलो. ठीक आहे मग सोना, ओके.
लय दमले बापा.
तर मग मित्रांनो, आम्ही चाललो आता घरी. संध्याकाळी 7 वाजलेत आणि भरपूर अंधार पडलाय. ठीक आहे मित्रांनो, मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.